वरती झालंय ना का जरा?
नाही, चांगलं दिसतं पण. बघ किती छान उगलं त्याचा फ्लावर.
मी दोघ दोघांचं कॉम्बिनेशन एक टाकलेलं आहे, रेड आणि येलोचं. दोन्ही काड्या एकत्र टाकल्या, बघू आता ते कसं येतंय. छान मस्त जाई जुईचं झालेलं आहे बघ ना, किती छान झालं एकदम मस्त.
बस झूम करायचंय, झूम झूम झूम.
झुम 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 म्हणजे काय?
याला कसं लावायचंय? का ग?
हम्म?
याला कसं लावायचंय? इकडे करून दे. चहा पावडरच दिली का?
हम्म. एक असं मिक्स कर.
What is it? What is?
बस बस. हम्म. सगळीकडनं टाक.
पण पहिले झाडं खोचून घ्यायला पाहिजे होतं ना.
ओलं झाल्यावर.
Allah,
हम्म. धर खोच. बऱ्यापैकी व्यवस्थित असं खोसमध्ये दाबून.
Bawa, sir, bawa.
Baby नको ना.
काय?
मम्मी आज मोमोज बनवणार आहे का?
हो.
वाव.
आहे ना आज आपल्याला तर मैदा घेतला आहे मी तर आता, कारण आपलं चिकन पण थोडंसंच आहे, त्यामुळं मग मी आता अंदाजेच घेते थोडंसं, कारण एवढंच चिकन आहे आपलं, एवढंसं वाटीवर. आता याला आपण म्हणजे खिमा तयार करून घेणार आहे चिकनचा. तर ते करण्या पहिले ना आपण आता ही कणिक भिजून ठेवू, जे मोमोचं वरचं असतं कवर, तर ते तयार करून घ्यायच्यासाठी. त्यात मैदा घेतला आहे मी एक वाटी मैदा घेतला आहे. आता थोडंसं मीठ टाकते इथं आणि आता आपण हे कणिक भिजून घेऊया. एवढ्याला बसविलं आहे ना एवढं, थोडंसंच थोडंसं तेल टाकून घेते.
हम्म.
आणि म्हणजे आपला खिमा, चिकनचा जो खिमा तयार करू ना, तर मग तेवढा वेळ हे पीठ व्यवस्थित असं भिजल, म्हणजे मोमोज करताना ती वरची पारी छान होईल. तर कणिक आता आपण झाकून ठेवू थोडा वेळ, म्हणजे आपण बाकीची प्रोसिजर होईपर्यंत थोडासा वेळ लागेल. तर इथे हे छोटं चॉपर घेतलं आहे, आता इथं चिकन टाकून घेतलेलं आहे. तर याच्याने ना खिमा मस्त छान होतो असा एकदम बारीक. आणि त्यात आपल्याला इथं मिरच्या आणि थोडी कोथिंबीर आणि कांदा, तर याचं पण आपल्याला याच्यामध्येच बारीक करून घेणार आहे चॉपरमध्ये. तर पहिले आपण चिकन करून घेऊया.
इतकं चांगलं तर नाही झालंय मिक्सर मग.
हो झाला आहे, चांगला आहे, एवढाच बस आहे. तर हे जे चिकन घेतलेलं होतं ना ते बोनलेस चिकन घेतलेलं होतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं बारीक झालं. आणि त्यानंतर मग आता कांदा पण याच्या चॉपरमध्ये बारीक करून घेतोय, कारण हाताने जर कापला तर तो जाडसर राहतो आणि या चॉपरमध्ये केलं ना तर खूप छान असा मस्त बारीक होतो. आणि थोडीशी कोथिंबीर, मिरच्या हे पण चॉपरमध्येच बारीक करून घ्यायचं, कारण जसा खिमा झालेला आहे ना त्याप्रमाणेच हे कांदा आणि मिरच्या, कोथिंबीर हे पण एकदम छान असं बारीक होतं. त्याच्यामुळे ना जे आपण मोमोज करू ना त्याच्यामध्ये असं जाडसरपणा नाही राहत, ते चिकन एकसारखं दिसतं. तर कांदा, मिरच्या, कोथिंबीर बारीक करून घेतलेली होती ना ते ते डायरेक्ट खिम्यामध्येच टाकलं. नंतर एक चमचा गरम मसाला आणि इथं अंदाजानुसार मीठ टाकून घेते आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. जर आवडत असेल तर इथं तुम्ही सोया सॉस पण टाकू शकतात, आम्ही टाकलेला नाही आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर आज खूप चांगला पाऊस पडतोय आणि मम्मीचा चालू आहे इथे मोमोज बनवायला.
काम. मोमोज सर्व डोळ्यासमोर आहे, पण ते खाऊ शकत नाही कारण की व्हिडिओ चालू आहे ना, म्हणून. हे बिहाइंड the scene आहे. इकडे मम्मी तयारी करते नेक्स्ट व्हिडिओच्या पार्टची आणि आरव आरवला राग आलाय म्हणून तो दरवाजा बंद करतोय. का राग आला रे तुला? आ? कपडे नाही घातले त्याने, त्यापेक्षा आपण त्याला घेतच नाही उगाच हे होऊन जाईल. अरे बापरे, मम्मीचं तर इकडे काम चालू आहे खायचं. सगळ्यात मोठी गोष्ट राहिली अद्रक लसणाची पेस्ट, मेन इंग्रेडिएंट. मेन इंग्रेडियंट आम्ही विसरून गेलो आहे, तर आता त्याला परत ऍड करावा लागेल. वाव, याला म्हणतात घाई करण्याचे परिणाम, म्हणजे माझ्याच अंगाचे ऑब्व्हियसली, कारण की मला असं झालंय की सर्व रेडी आहे पण तरी मी खाऊ नाही शकत नाही. मिरच्या तर लय मोठ्या डेबऱ्या आलेल्या कर पटकन.
आणि इथं मी विसरलेली होती अद्रक लसणाची पेस्ट, तर माझ्याकडे तयार होती. तर मी आता एक चमचा आहे ना अद्रक लसणाची पेस्ट इथं टाकून घेते आणि पुन्हा व्यवस्थित खिमा मिक्स करून घेते, कारण मोमोज करण्याच्या पहिलेच मला लक्षात आलं, तर मग मी लगेच टाकून घेतलं.
तर आता आम्ही बोलत होतो की युव्ही रेज आज पूर्ण झिरो आहे, पण आज सणच नाही, युव्ही रेज कुठूनच येणार, बरोबर आहे.
आणि चला आता मोमोज तयार करू.
कधी कधी मोबाईल वरती पण बरोबरच दिसतं. तरी
हे एक जे पातेलं होतं ना त्यात आता पाणी टाकून घेतलं आहे. आपले मोमोज होईपर्यंत उकळी येईल आणि मग स्टीम पण व्यवस्थित होईल. आणि ही चाळणी घेतली, यात आपण मोमोज उकडणार आहे. आणि चाळणीला आहे ना थोडंसं तेल लावून घेते मी, म्हणजे मोमोज आहे ना चिकटणार नाही खाली थोडंसं. आता मोमोज तयार होईपर्यंत आहे ना तर वाफ व्यवस्थित येईल. आता हे असंच ठेवू आणि तिकडं मोमोज. तर हा गोळा आहे आता व्यवस्थित असा मळून घेते मी. खाली किचन आपला स्वच्छ करून घेतलेला आहे प्लॅटफॉर्म, आणि आता त्याच्यावरतीच मग बनवणार, कारण पोळपटावर आहे ना एवढं व्यवस्थित जमणार नाही, त्यामुळं मग आता खालीच करूया. छान व्यवस्थित अशी पातळ पोळी आपण पोळ्या बनवतो तशी लाटून घेते. खूप दाट ठेवलं ना तर मग ते कवर पण चांगला लागत नाही, त्यामुळे मग व्यवस्थित असं पातळ करून घ्यायचं, म्हणजे उकडल्यानंतर मोमोज खाताना ते छान लागेल. बुवा झाली आहे ना चांगली पातळ.
हम्म.
तर ही वाटी घेतलेली, आता वाटीने आपण आहे ना गोल गोल करून घेऊ, जसं पुरीला बनवतो ना त्याप्रमाणे. आणि खूप असे मोठे मोठे मोमोज नाही बनवायचे आपल्याला, छोटेसे मीडियम साईजचे करायचे, खूप छोटे पण नाही आणि खूप मोठे पण नाही. तर आता एका चपातीमध्ये किती मोमोज होता बघू आपण. तर आठ मोमोज होतील आपल्या याच्यात. तर बघा या पद्धतीने. आणि आता इथं तर असे डिझाईन करत करत आपण मोमोज बनवून घेऊ. एक साईड इकडून असे जशी घडी मारतो ना त्याप्रमाणे.
अच्छा. हम्म. यमी. खाणार आहे, खाणार आहे. व्यंजन खाणार मम्मा, खाणार आहे.
पुरे झालं.
खाणार खाणार. वाव, खाणार मम्मा, खाणार आहे.
हातात घेऊन दाखव. तर आता चिकनचं जे फिलिंग होतं ना ते एवढंसं बाकी आहे आणि एवढे momos बनून झाले आणि सात आठ बॉईल केले होते ना, तर ते भूमीने आणि आरवने आता फिनिश केले खाऊन, कारण त्याच्यामध्ये मीठ वगैरे चेक करायचं होतं ना, म्हणून मग थोडेसे करून बघितले, मग परफेक्ट होते एकदम.
Do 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 do.
म्हणून मग आता सर्व आता जेवढे चाळण्यांमध्ये बसेल ना तेवढे आता आम्ही बॉईल करून घेणार आहे.
Check.
तर आरव पण त्रास देऊ राहिला केव्हाच, तो काही असं बनवायचं राहिलं ना बनवून नाही देत, त्यामुळे ते बनवायचाही कंटाळा येतो. ते बघा कसं करतो.
खाऊते खाऊतो.
मसाले डालने वाली हूँ, हल्दी, लाल मिर्च, धनिया वगैरह। को ज़्यादा पसंद है। ये स्नैक अलग ही टाइप के होते हैं यहाँ चाइना में, you know squishy, gummy, sticky, ये सब पसंद आता है ये एशियन लोगों को। तो बस एनबी वाले सुपरमार्केट से हम लोग दूध लेके ही बस।
Six, six, seven, seven, eight, nine, ten. ठीक है, ठीक है.
च्यायला.
ए काका काका
ज़्यादा खाना होता है, पैसे उनके पास कम होते हैं, तो ये हॉट पैक्स जैसी दुकानें जो होती है वो उनके लिए बेस्ट है, क्योंकि ये लोग ना यहाँ से बड़े बड़े नूडल्स खरीद के अपने हॉस्टल रूम्स में।
अजून अजून काय
तर मोमोज करून झालेले आहे आणि आता मस्त इथं खिडकीमध्ये बसलो आहे.
मम हे काय आहे? हे काय हे काय आहे?
काय तू सांग काय बनवलं आहे?
ममाचे हे काय मम हे काय आहे?
मग माहिती आहे ना, तरी विचारतोय काय. मोमोज. हं. बघा कसं खायचं आहे ना.
येस.
चलो फिर सुरू हो जाओ, टेस्ट करो. कसं झालं? कसं आहे सांग ना, कसं झालं? छान आहे. हम्म. तर मस्त असा पाऊस पडलेला आहे आणि आता छान असे गरम गरम मोमोज
पाऊस
और क्योंकि कल रात से मैंने चला के रखा था तो मैं इसको बंद कर देती हूँ।
खाणार आहे. छान. आज सकाळपासूनच पाऊस चालवला होता.
दिखाती हूँ कि पानी कहाँ पे कलेक्ट होता है। ये जो है ना
बघा मस्त हिरवं छान दिसतंय आज सर्वीकडं.
ये पानी है ना हवा में से कलेक्ट हुआ है। इसमें जो कंप्रेसर है, हवा के पानी को ये कंडेंस करके एक्चुअल पानी।
मिक्स दीदी खाणं सुरू करायचं.